अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा उद्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याची चौदा डिसेंबर ही सर्वात महत्त्वाची तिथी आहे, कारण उद्या दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात येणारी जी पौर्णिमा तिथी असते, या पौर्णिमा तिथीला आपण दत्त जयंती साजरी करत असतो. यावर्षी म्हणजे या दोन हजार चोवीसमध्ये ही जी पौर्णिमा तिथी आलेली आहे ही उद्या चौदा डिसेंबरला बरोबर संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर बरोबर पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकोणावीस मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. मात्र कुठलीही पौर्णिमा ही आपण उदय तिथीनुसार साजरी करत असतो, त्यामुळे तुम्हाला पौर्णिमेचे जे उपाय आहेत हे परवाच्या दिवशी म्हणजे पंधरा डिसेंबरला करायचे आहेत. तर दत्त जयंती जी आहे ती तुम्हाला उद्या आणि परवा ह्या दोनही दिवसांमध्ये साजरी करायची आहे. दोनही दिवस तुम्ही दत्त जयंती जी आहे ती साजरी करू शकता. बघा, दत्त जयंतीचा दिवस हा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, दत्त महाराजांची अखंड स्वरूपाने आपल्या घरावरती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला मेहनत सॉरी प्रत्येक सदस्याला प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कष्टाला, त्याच्या मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त करून देण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा आणि एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी जरी तुम्हाला जास्त काहीच जमलं नाही किंवा इच्छा असूनही काही करता आलं नाही, तर फक्त हा एक उपाय करा. उद्या आपल्या आजूबाजूला, गावात, गावाच्या शेजारी, घराच्या बाजूला किंवा घरात पाळीव असणारा कुठलाही एखादा कुत्रा असेल तर त्या कुत्र्यालाही एक वस्तू खाऊ घाला. सगळ्यांनाच माहिती असेल की कुत्रा हे दत्त महाराजांचं वाहन आहे. दत्त महाराजांना आवडणाऱ्या सर्व सर्व गोष्टींपैकी कुत्रा ही सर्वात पहिली गोष्ट आहे. उद्याच्या दिवशी कुत्र्याचा मान हा खूप मोठा आहे, त्यामुळे उद्या आपल्याला दत्त महाराजांच्या सेवेसोबत ही फक्त एक गोष्ट करायची आहे. जर उद्या तुमच्या हातून कुत्र्याने ही एक गोष्ट जर खाल्ली तर लक्षात ठेवा, तुमचा भाग्योदय काळ हा जवळ येईल, तुमचा भाग्योदय घडून येईल, तुमचं बिघडलेलं भाग्य पूर्ववत होईल, तुमच्या घरातील अडीअडचणी अडथळे दूर होतील, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त होईल, घरामध्ये दैवी शक्तीचा वास राहील, जे ज्याला म्हणतो आपण दत्ततत्व, हे तुमच्या घरामध्ये नेहमी जागृत राहील, ज्यामुळे तुमच्या घराची नेहमी बाधांपासून, वाईट शक्तींपासून नेहमीच तुमच्या घराचं म्हणजे संरक्षण होत राहील. सगळ्यात पहिले उद्याच्या दिवशी, उद्या किंवा परवा दोनही दिवसात जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र गंगाजल घालायचं आहे, कारण कुठलीही पूजाविधी करत असताना आपलं शरीर शुद्धकरण करणं किंवा आपलं शरीर पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून स्वच्छ पाणी, गोमूत्र, गंगाजल, हळद घालायची, त्याच पाण्याने स्वच्छ सुंदर स्नान करायचं. यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दारात छान रांगोळी काढायची आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची विधियुक्त जी काही तुम्ही पूजा करणार असाल, खूप जास्त नाही, जसं फुलं, हळद, कुंकू, दिवा इतकं जरी केलं तरी खूप आहे. जी काही पूजा असेल ती तुम्हाला दत्त महाराजांची करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये, एका छोट्या वाटीमध्ये आपल्याला गोडाची खीर घ्यायची आहे. खीर तुम्ही साबुदाण्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, शेवयांची बनवू शकतात, जशी शक्य असेल तशी, पण पांढरी खीर बनवायची आहे. ठीक आहे, सफेद रंगाची तुम्हाला खीर बनवायची आहे. खीर गोडाची असली पाहिजे. एका वाटीमध्ये ही खीर घ्यायची आहे आणि तुम्हाला एक गोड चपाती बनवायची आहे. आपल्या घरामध्ये जे गव्हाचं पीठ असतं हेच पीठ घ्यायचं, यामध्ये साखरेचं पाणी घालायचं किंवा थोडी साखर घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं, पाणी घालायचं आणि याची गोड चपाती करून घ्यायची. ही गोड चपाती छान भाजून वगैरे घ्यायची, तूप लावायचं, त्यानंतर एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ही चपाती ठेवायची, सोबत खिरीची वाटी घ्यायची. देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती, फोटो जे काही असेल तिथे जायचं. एका वाटीमध्ये थोडी सुकी हळद घ्यायची, ओली नाही तर सुकी हळद, एका वाटीमध्ये थोडी सुकी हळद घ्यायची. दत्त महाराजांची जी मूर्ती असेल त्या मूर्तीला ही सुकी हळद लावायची. व्यवस्थित जसा टिक्का आपण लावतो तसा हळदीचा टिक्का दत्त महाराजांना लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तिथेही चपाती आणि ही खिरेची वाटी ठेवून त्याभोवती थोडं पाणी शिंपडा म्हणजे पाणी फिरवायचं. दत्त महाराजांना अडी अडचणी अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करायची. जर तुमच्या आयुष्यात काही शत्रुपीडा असेल, शत्रूचा जाच असेल, शत्रू खूप त्रास देत असेल, शत्रू सतत तुमच्या काहीतरी पाठी लागलाय असं तुम्हाला वाटत असेल, तर त्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे. एका वाटीत थोडे काळे तीळ घ्यायचे. या तीन बोटांनी सात चिमूटभर शत्रूचं नाव घेऊन हे काळे तीळ त्या चपातीवरती अर्पण करायचे. समजा माझा शत्रू आहे विराज, हा विराज नावाचा शत्रू माझा बॉस असेल किंवा माझ्या शेजारचा कोणी असेल जो मला भयंकर त्रास देतो, फक्त ओम सर्व शत्रू नाशाय विराजा सॉरी ओम सर्व शत्रू विराज शत्रू नाशाय स्वाहा, ओम सर्व शत्रू विराज सर्व शत्रू नाशाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर सात चिमूटभर काळे तीळ जे आहे ते त्या चपातीवरती सोडाय सोडून द्यायचे. ठीक आहे. यानंतर ही चपाती आणि त्यासोबत घेतलेली खिरीची वाटी, त्यावरती काळे तीळ जे आहे तेही तसंच ठेवायचे. हे घेऊन घराच्या बाहेर निघायचं. जिथे कुठे कुत्रं दिसेल, कुठलंही कुत्रं चालेल, कुठल्याही रंगाचं कुत्रं चालेल, जिथे कुठे दिसेल तिथे जायचं. तिथे गेल्यानंतर कुत्र्याच्या समोर ही चपाती ठेवायची, सोबत खिरीची वाटीही ठेवायची किंवा चपातीवरती तुम्ही खीर टाकली तरीही चालेल. सोबत जाताना थोडी सुकी हळदही हळदही घेऊन जा. जेव्हा कुत्रं ते खाईल तेव्हा त्याच्या कपाळाला थोडासा एक हळदीचा टिपकाही लावा. बघा, जर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. दत्त महाराज प्रसन्न होतील, कामातील अडथळे दूर होतील, शत्रुबाधातून मुक्तता होईल. पितरांच्या दोषाने, पितृदोष असेल, पितृंच्या दोषाने काही जर त्रास होत असेल, त्यामुळे जर काही कामात अडचणी येत असतील, अडथळे येत असतील तर त्याचंही निवारण होईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. ज्यांना उद्या काहीच शक्य नाही आहे त्यांनी आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.